पुणे माणगाव मार्गावर एका आलिशान कारचा भीषण अपघात झाला आहे. कारमधील कुटुंब माणगावच्या दिशेने जात असताना ताम्हिणी घाटात हा अपघात झाला असून या अपघातात एका महिलेचा कारमध्येच मृत्यू झाला आहे. रायगड जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. रायगडच्या ताम्हिणी माणगाव घाटामध्ये एका आलिशान कारवर आज सकाळी कोंडेथर या गावाजवळ दरड कोसळून एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे या आलिशान कारला असलेल्या सनरूफमधून दरडमधील एक दगड थेट महिलेच्या डोक्यात आदळला आणि या महिलेचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर या महिलेला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पुण्यावरून माणगावच्या दिशेने एक गुजराती कुटुंब आपल्या आलिशान कारने प्रवास करत होते. ताम्हिणी घाटातील कोंडीथर गावाजवळ एक दरडीचा भाग आहे. तिथे वळणावर कार हळू केल्यानंतर अचानक दरड कोसळली. या दरडीतील दगडगोटे खाली येऊन कारवर आदळले. त्यातील एक भला मोठा दगड कारच्या सनरूफमधून आत गेला आणि या महिलेच्या डोक्यात आदळला. हा दगड चालकाच्या बाजूला बसलेल्या स्नेहल गुजराती यांच्या डोक्यात आदळला आणि त्यांचा जागीच कारमध्ये मृत्यू झाला.